काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी Ayodhya चा दौरा करत सव्वीस वर्षांपूर्वीचा रेकॉर्ड तोडलाय. हा रेकॉर्ड होता बाबरी मशीद प्रकरणानंतर Ayodhya चा दौरा करणारे राहुल गांधी हे नेहरू गांधी कुटुंबातले पहिले सदस्य आहेत. राहुल गांधी यांनी सकाळी हनुमानगढी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, मात्र वादग्रस्त रामजन्मभूमीकडे जाणं त्यांनी टाळलं. किसान यात्रेच्या निमित्तानं राहुल गांधी सध्या उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. उत्तर प्रदेशमध्ये पुढील वर्षाच्या सुरुवातीला विधानसभा निवडणुका होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हा सगळा दौरा आहे. यावेळी त्यांनी आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत ज्ञानदास यांचीही भेट घेतली. ज्ञानदास हे राम मंदिर मुद्द्यावरून विश्व हिंदू परिषदेचे विरोधक म्हणून ओळखले जातात. सव्वीस वर्षांपूर्वी राहुल गांधी यांचे वडील आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी एकोणीसशे नव्वद मध्ये सद्भावना यात्रेसाठी Ayodhya त आले होते. त्यानंतर राहुल गांधी आता Ayodhya त येऊन गेले.